Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी पशुसंवर्धन विभागाची तीन पूर्णांक सहा एकर जागा आहे. त्यापैकी पंच्याहत्तर गुंठे जागा पशुसंवर्धन विभागानं मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी उपलब्ध करून द्यावी. तसंच पशुसंवर्धन विभागाच्या पुनर्रचनेनुसार नवीन तालुका पशुसंवर्धन आणि दुग्धविकास उपायुक्त या कार्यालयासाठी स्वतंत्र मजला प्रस्तावित बांधकामामध्ये समाविष्ट करावा, उर्वरित जागा पशुसंवर्धन विभागाकडे ठेवावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. याबाबत मुंबईमध्ये झालेल्या संयुक्त बैठकीमध्ये नामदार पवार यांनी ही सूचना केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज विधानभवनातील त्यांच्या समिती कक्षात Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लजच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रश्नाबाबत बैठक पार पडली. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, आमदार आशुतोष काळे, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, पशुसंवर्धन विभागाचे सचिव रामास्वामी ए, पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे आणि अधिकारी उपस्थित होते. गडहिंग्लजमध्ये प्रांत कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभागाचं कार्यकारी अभियंता, सहकार, कृषी अशी कार्यालयं आहेत आणि ती सर्व भाड्याच्या जागेत आहेत. आता पशुसंवर्धन विभागाची जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतल्यामुळं शहरातील मध्यवर्ती ठिकाणी सर्व महत्त्वाच्या विभागांच्या कार्यालयासाठी एकत्र प्रशासकीय इमारत बांधणं शक्य होणार आहे. पशुसंवर्धन विभागानं एकूण जमिनीपैकी पंच्याहत्तर गुंठे जागा या कार्यालयांना उपलब्ध करून द्यावी अशी सूचना नामदार अजित पवार यांनी केली. या इमारतीसाठी आवश्यक निधी देण्यात येईल अशी ग्वाही सुद्धा नामदार पवार यांनी दिली आहे.